जा ना मग काही कर चांगलं फक्त व्यवस्थित करत जा. असं नाही का तिकडे जाऊन मदत करा म्हणून.
तिथं काही मध्ये मॅट आहे का ते आपलं काम आहे का?
कोणत्याही टाइमला काही करते. दोनच वाजले.
मग दोन याचा टाइम आहे लोक जास्त एक आला आकडा.
गाणं गिणं काही म्हणशील?
एकच जण आहे, एकच आकडा.
हा बसल्यावर कमी नाही ना.
जय भीम भावांनो, बहिणींनो, मित्रमैत्रिणींनो. काय?
हो ते सिम कधी चालू होते?
एक घंटा
नाही एक घंटा झाला नाही तरी नाही झाला ना त्याचा.
होते ते बरोबर. खाली काय लिहिलं लागलं?
काहीच नाही.
मग आता हा एकचा आकडा तर आपल्याला ते पाहून राहिलं का आपल्याला?
हा त्या इकडे काय म्हणते म्हणून
काही सांगलं काही सांग.
थंय एक चालला तर नाही गाणं म्हण.
झिरो दिलं. प्रीतीच जुळजुळ पाणी, वाऱ्याचे मंजूळ गाणी, रोमांच सर्वांगी गेले मी नाऊनी, रोमांच सर्वांगी गेले मी नाऊनी, प्रीतीच जुळजुळ पाणी, प्रीतीच जुळजुळ पाणी. लग जा गले के फिर ये हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न लग जा गले से, हमें और जीने की चाहत न होती, हमें और जीने की चाहत न होती, अगर तुम न होते, अगर तुम न होते. जय भीम भावांनो, बहिणींनो, आमचं चॅनल बघत चला, आम्हाला सपोर्ट करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. अमृतवाणी ही भूताची. काय करू? पाणी पिलं पाणी पिलं.
बिना हमें तुमसे प्यार कितना, हमें तुमसे प्यार कितना, ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना. जय भीम भावांनो, बहिणींनो. कोणीच नाही, कोणीच नाही, झुरत आहे. तसं दाबलं ना काय तुम्ही? हां,
म्हणून
माझ्या बाभीमाला आणि गौतमाला, माझ्या बाभीमाला दिल हुम करे घबराए, धन धम धम करे गर जाए, एक बूंद कभी पानी की मोरे अखियों से बरसाए, दिल हुम करे घबराए.
ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए। ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए। गाणं म्हण, हिंदी गाणं म्हण.
देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला. तुला कसं कसं मनीषा म्हणजे दिसते?
I D.
कुठं I D? खालची आहे का?
वरती.
हां का?
हम्म. हम्म?
खालची कोण- खाली कोण काय म्हणते मग?
खालची नाही. घंटा बंद कर.
एक घंटा नाही झाला, चुकून राहिले काय? नाही झाले का? एक घंटा झाला त्याला, एक घंटा जास्त बाई. म्हणजे एका पोरानं लाईव्ह केलं, त्याच्या त्याच्यातच केलं, डिलीट नाही झालं का? उद्या ना आलेच नाही लोकांचं.
एक लाईक वाढला ना.
एकच आहे, कालपासून एकच लाईक येऊन झाला. विसरू नको श्रीरामा मला, विसरू नको श्रीरामा मला, मी तुझ्या पाऊली जीव वाहिला या, विसरू नको श्रीरामा मला.
म्हणून गाणं हिंदी ना, हिंदी.
दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है, दिल दीवाना है. पहली पहली बार हंसाता है कोई, पहली पहली बार रुलाता है कोई. दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है, दिल दीवाना है.
अधीर मन झाले म्हणा, अधीर मन झाले.
अधीर मन झाले मधुर घन आले, अधीर मन झाले मधुर घन आले. धुक्यातुनी नभातले सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर हे आले. अधीर मन झाले मधुर घन आले.
एकही जण नाही आता. बरं ते ते बाबांचं काय
काय म्हणतो बदलली का? लोकांना जरा बदलला. दिसचार झाले मन हो हो पाखरून, दिसचार झाले मन हो हो पाखरून. पान पानात आणि पान पानात आणि झाड बावरून दिसचार झाले मन हो हो पाखरून. लाईव्ह दे मग गाणं म्हणते बिछडे शून्य सध्या. जय भीम भावांनो बहिणींनो, सपोर्ट करा, लाईव्हला येत चला, मेसेज करत चला, कमेंट करत चला. तुमच्यासाठी सुंदर असे गीत सादर करत आहे. मी तुमच्यासाठी सुंदर असे गीत सादर करत आहे. बिछड़े अभी हम बस कल परसों, जीऊंगी मैं कैसे इस हाल में बरसों. मौत ना आई तेरी याद क्यों आई है लंबी जुदाई दा प्यार ओ रब्बा बड़ी लंबी जुदाई, लंबी जुदाई.
हाय हाय.
होठों पे आई मेरी जान दुहाई है लंबी जुदाई. चार दिन दा प्यार ओ रब्बा बड़ी लंबी जुदाई, लंबी जुदाई.
हे एक वाजता बसलं नाही करायला. किती वाजता बसलं करायला?
सिरियल चालूच होता.
हां, मग घरी बसले किती वाजता चालले होते? वाजले पाहिजे किती?
मग
हो आई, अशानं आपलं नेटही जाते आणि फालतू आपला टाईमही वेस्ट होतो.
जाऊ दे नंतर हे हे महत्वाचं आहे, ऐकत जा.
मग ते आहे तर मग
हाय, जय भीम, नमस्कार
तुम्ही बोलत चला, तुम्ही बोलत चला.
भावांनो बहिणींनो. तुम्ही कमेंट करत चला, बोलत चला, लाईव्हला येत चला. मी जसे जसे गाणे येत जाईल तसे तसे तुमच्यासमोर सादर करत जाईल.
आई करताय.
तुम्ही आमच्या लाईव्हला जुळतच नाही, त्यामुळं आम्हाला गाणं म्हणायचा इंटरेस्ट येत नाही, आवड निर्माण होत नाही. तुम्ही येत चला, आपल्या गरीब बहिणीला मदत करत चला, सपोर्ट करत चला.
गरीब आहे.
रस्ता.
छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक. छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक. मरते दम नहीं, अगले जन्म नहीं, साथ रहे यूं जन्म जन्म तक. छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक. छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक. लाईव्ह येऊ दे, कोण नाही करू मग गाणं म्हणतो.
काय ब्राईटनेस काय एवढी वाढवली बाई?
ब्राईटनेस दिसत नाही ना.
घे बापा.
जय भीम भावांनो, बहिणींनो, लाईव्हला चला, सपोर्ट करत चला.
आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ते जाऊन नक्की बघा.
आमच्या डिस्क्रि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ते जाऊन नक्की बघत चला.
अहो, बघत चला नाही, बघायला विसरू नका.
बघायला विसरू नका.
काय सगळं विसरते बाई. एक मिनिट. जुडूनच नाही राहिलं कोणी.